अ, नमस्कार, मी Ganesh Awari M H मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता माझ्यासोबत जे काही व्यापारी आहेत या ठिकाणी त्यांचा जो काही स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे, याच्यामध्ये बटाटे असतील, भेंडी असेल, कारला असेल, मिरची असेल, शिमला असेल, टोमॅटो असेल, गाजर असेल आणि भेंडी असेल, अनेक प्रकारच्या या ठिकाणी वाण त्यांनी ठेवलेले आहेत. अ, विलास भाऊ, सध्या बटाट्याला बाजारभाव आता किती आहे?
आता तीस रुपये किलो विकून काय काय हा, पन्नासचे दोन किलो.
तीस रुपये. आणि अ, थोडंसं पुढे या ना, थोडं पुढं सारखा, म्हणजे माझा हात तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमचा आवाज तालुक्यापर्यंत पोहोचेल. भेंडीला बाजार काय आता कसे किलो चालू आहे?
भेंडी आपण पंधरा रुपये पावशेर विकतोय.
हा, म्हणजे साठ रुपये
तर ती हा पन्नास रुपये ठोक देऊन टाकतो असं.
ठोक पन्नास ना किलोला.
हा मिरची पंधरा रुपये पावशेर, साठ रुपये किलो.
आणि मिरची आणि कारलं
काय आहे दहा रुपये पावशेर.
कारलं. आणि अ, ढोबळीला आता काय बाजार आहे आजचे? हे
आजचे पंचवीस रुपये पावशेर आहे.
पंचवीस रुपये पावशेर, म्हणजे कसे किलो झाली?
शंभर रुपये.
आणि ठोकणं कशी देता?
ठोक नव्वद रुपये, ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये, नव्वद रुपये. बरं, त्याच्यानंतर ही मिरची, तळी मिरची,
ही चाळीस रुपये किलो देतो आपण.
हा, आणि बाकीचा टोमॅटो,
टमाटो तीस रुपये किलो.
अ, गाजर वगैरे,
गाजर साठ रुपये किलो देतो.
हा
अजून काय वांगे देतो वीस रुपये पावशेर, साठ रुपये किलो.
हा, ठीक आहे. अ, या ठिकाणचे जे काही व्यापारी आहेत, अ, विलास धुमाळ आहेत, त्यांच्याकडून आपण बाजारभाव या ठिकाणी समजून घेतले. आपण आता त्या बाजूला जाऊ, त्या ठिकाणी एक स्टॉल आहे, त्यांच्याकडून देखील आपण थोडंसं समजून घेऊया यांचे बाजारभाव काय आहे. अ दादा, तुम्ही बोलणार आहे बाजारभाव? वांगे कसे किलो आज दादा तुमचे आजचा?
चाळीसला किलो, चाळीस रुपये किलो,
आ? चाळीस रुपये किलो. आणि कारली आणि दोडके, काकडी, मिरची, शेवगा.
चाळीसला किलो, चाळीस रुपये किलो, चाळीसला किलो, सत्तर रुपये किलो. शेवगा नाही आपला.
बरं, अ, तुमचा आहे शेवगा. अ, ताई, कसा शेवगा दिला?
शेवगा चाळीस रुपये पावशेर,
घरचा आहे ना? कसा किलो?
शंभर रुपये किलो,
वाव. आणि अ, टोमॅटो,
चाळीस रुपये किलो.
दोडका?
काय काय भाव आहे?
दहाला पावशेर.
दहा पाव.
हा दादा, हा मी बोल, दोन मिनिट थांबा ना, माईक नका धरू, मी बोल, माईक नका धरू, मी बोल, तुम्ही तुमच्याकडे देतो.
या इकडं दोन मिनिटं, दोन मिनिट, मला बोलू द्या, मला बोलू. हा मुख्यमंत्री साहेब, आज भाजीपाल्याचा बाजार जसे असतात तसे आपण विकले जातो.
हा हा हम्म हम्म
शेतकऱ्याचा माल आपण घेतो, तो कधी महाग मिळतो, कधी स्वस्तही मिळतो.
बरोबर.
पण या ठिकाणी पत्रकारांनी एवढी उज्जत घातली सकाळपासून का नको ते ते बोलत राहिले. अकोला तालुक्याचे पत्रकार, सर्व पत्रकारांनी यावं, विचार करावा. शेतकऱ्यांचा विचार करत नाहीयेत, व्यापाऱ्यांचा विचार करत नाहीयेत. दुहेरी भाषेत पत्रकार, संबंधित पत्रकार दुहेरी भाषेत बोलला सकाळी.
ऐका ना, मी ती मला फक्त बाजारभाव, मला मला फक्त बाजारभाव सांगा.
आज मी सगळं बाजारभाव सांगतो.
फ्लावरला, मला फ्लावरला किंमत सांगा ना.
जर आम्ही दोनशे रुपये जाळी घेतली तर त्यांचं म्हणणं आहे की हा दहा रुपये गड्डा विकायला पाहिजे.
हा,
दोनशे रुपयात बारा गड्डे दहा रुपयात विकले तर त्या व्यापाऱ्याला काय शिल्लक राहणार आहे?
मला फक्त मला फ्लावरचे बाजारभाव सांगा ना आजचे काय आहेत.
दोनशे रुपयाला बारा गड्डे भेटलेत, दहा रुपयाला गड्डे विकले तर पैसे होतात का?
हा ठीक आहे. अ, भेंडी कशी किलो आहे आज?
भेंडी तीस रुपये किलो, दहाला पावशेर आहे, संध्याकाळी अर्धाला दहाला किलो देतो.
हा बरोबर आहे. आणि अ, वांगी?
वांगे दहाला पावशेर विकतो, संध्याकाळी वीस रुपये किलो घेतो, पाचशे हजार रुपये जाळी घ्या म्हणतात हे पत्रकार आम्हाला.
आम्ही म्हटलो घ्या,
सकाळी तुम्ही म्हणत होते हजार रुपये जाळी जायला पाहिजे, मग तुम्ही सांगत होत्या तुम्ही म्हणतात व्यापाऱ्यांनी इथं मालच आणायचा नाही, संगमनेरवरून माल आणायचा नाही, बाहेरच्या गाड्या येऊन द्यायच्या नाही.
आम्ही म्हटलो मग आम आमच्या ऐका ना, ऐका ना, ऐका ना दादा, दादा ऐका ना, ओ ओ ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ही बातमी येणार आहे, हा आवाज येणार, तुमचा पण आवाज दिसणार आहे.
मग लोकांनी पोटं भरायचेच कसे? हा येऊ दे ना, लोकांनी पोटं भरायचे कसे?
ऐका ना, जर आमच्यामुळं जर बाराशे रुपयाला जाळी घ्या आणि तुम्ही जर घेणार असेल तर आम्ही म्हणतो उद्यापासून पंधराशे रुपयाला शेतकऱ्यांची जाळी घ्या. मान्य?
अहो तुम्ही सांगतात का या ठिकाणी बाहेरगावच्या मार्केटचा माल आला नाही पाहिजे, जर अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांचा बाहेरगावच्या मार्केटचा माल स्वीकारतील का ते लोक? तुम्ही एवढा विरोध करता तर? हा आमच्या आम्ही तांबाट्या पिकवतो, तुम्ही जर अकोले तालुक्यात माल आण आणायचा म्हणता, संगमनेरचा माल इकडं आलाच नाही पाहिजे, नाशिकचा माल इकडं आलाच नाही पाहिजे, अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा माल नाशिकला गेले होते त्यांनी परत पाठवायचा का मग?
किती माल जातो इथून बाहेर?
अहो तालुक्यामध्ये किती ट्रक माल जातोय तुम्ही विचार करा ना.
इथून अकोले अकोले आठवडे बाजारातून किंवा गुजरीतून किती?
आठवडे बाजारचा विचार करू नका, आठवडे बाजारचा विचार करू नका, तालुक्याचा विचार करा तुम्ही, तुम्ही तालुक्याचा विचार करा जरा.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, मी आठवडे तालुक्याचा नका तुम्ही लय उ- ऐका ना, लय अंगावर नका घेऊ साहेब, तुम्ही फक्त
तुम्ही सकाळी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना म्हणले फक्त शेतकऱ्यांचाच माल आला पाहिजे ना. अहो आपल्या शेतकऱ्यांचा माल संगमनेरला बी जातोय, मग त्या तिथल्या लोकांनी स्वीकारायचं नाही का?
हम्म.
तिथल्या व्यापाऱ्यांनी माल स्वीकारायचा नाही का? तुमच्या पद्धतीनं वागले होते ते माल स्वीकारत नाहीयेत, मग अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं मग?
समजा घेतली पंधराशे रुपयाला वांग्यात जाळी घेतली तुम्ही, हा गरीब आहे, हा गरीब आहे, हा तीस रुपये पावशेर वांगे खाणार आहे का?
हा सकाळपासून आले तुम्ही, फार आई माहितीच भाषा काढत बसले व्यापाऱ्यांची.
खाणार आहे का?
नाही खाणार, नाही खाणार ना.
खाणार आहे का? नाही खाणार. मग आम्ही स्वस्त, आम्हाला दोन रुपये भेटावा या हिशोबानेच आम्ही माल घेणार ना.
संबंधित पत्रकार सकाळी आले तर उद्धट भाषेत वागले सकाळी, स्त्रियांचा सुद्धा उद्धट भाषेत बोलतात सगळं संबंधित पत्रकार.
आम्हाला दोन रुपये उरले पाहिजे ना. मग घेतील का? मग
अहो तुम्ही चांगल्या भाषेत बोला ना, हा अख्खा रेकॉर्डिंग आहे तर तू चांगल्या भाषेत बोला.
अखर रेकॉर्डिंग आहे, अखर रेकॉर्डिंग आहे.
सकाळपासून तुम्ही जेवढी व्हिडिओ कॅसेट बनवली तेवढी मुख्यमंत्र्यांना ऐकवा. मुख्यमंत्री तुमचे जे मुख्यमंत्री आमचे
भले आम्ही
मुख्यमंत्री मुख्यमंत्री भाजीपाला शेतात नाही पिकवते, शेतकरी आपण पिकवतो.
जे, हा सगळ्यांना ऐकवा. मुख्यमंत्री कोण म्हणताय मुख्यमंत्री? कोणत्या आमदाराचा भाजीपाला नाहीये?
ठीक आहे, ठीक आहे, शेतकऱ्याचा
किती कोण म्हणताय आमदारांचा भाजीपाला नाहीये?
सांगा ना, आमदाराचे नाव सांगा.
आमदारांना कोणालाच भाजीपाला नाहीये?
नाही नाही, आमदार किती भाजीपाला पिकवतात त्यांचे नाव सांगा मला.
तुम्ही यादी करा ना अगोदर. तुम्ही का नाही म्हणले मग आमदारांना? त्यांना शेत्या नाही येत का आमदार लोकांना बी?
मग त्यांचा भाजीपाला सांगा ना.
मुख्यमंत्री त्यांचा भाजीपाला मग तुम्ही म्हणणार शेतकऱ्यांनी घ्यायचंच नाही का?
आ- गुरुवारच्या गुरुवारच्या या ठिकाणी असल गुजरीमध्ये सांगा चला,
त्या अहो तुम्ही ह्या गुजरीचा करतात, त्यांनी मोठ्या मार्केटला पाठवलं, मोठ्या मार्केटवरून बारीक मार्केटला माल जर आला तर तुम्ही विरोध करता त्याला
कोणाचा माल येतो बाहेरून?
बाहेरूनच. अहो त्या व्यापाऱ्यांचा, मुख्यमंत्र्यांचा समजा एक संबंधित मंत्र्यांचा माल, अहो तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही दाड बोलता सकाळपासून तुमचं ऐकायला आम्ही दाड बोलले तुम्ही आज.
ऐका ना, मुख्यमंत्री सोडा हो, इथलं बोला. अहो लोक कॅमेरा चालू आहे, बोला आता.
हा तुम्ही समजा ज्या ज्या शेतकऱ्यांचा माल, मुख्यमंत्र्यांचा माल, आमदारांचा माल, जिल्हा परिषद सदस्यांचा माल, मार्केट
अहो दादा, कोणता मुख्यमंत्र्याचा माल? मला शेतकऱ्याच्या मालाबाबत बोला.
मार्केटला जातो शेतकऱ्यांचा माल, मार्केटला संगमनेरच्या मार्केटला जातो, नाशिकच्या मार्केटला, संगमनेरच्या मार्केटला जातो, बरोबर आहे.
मुख्यमंत्र्याचा काय संबंध आला इथं?
अकोले तालुक्यातला जातो, संगमनेर तालुक्यातला माल जातो.
इथून जातो, ऐका ना, इथला माल जातो कोथरूडला, इथला माल जातो राजूरला, इथला माल जातो समशेरपूरला, इथला माल जातो देवठाणला, इथला माल जातो संगमनेरपर्यंत, बरोबर?
हो तुमच्या मी तांबटच ना नाशिकला नेलेले काही वेळेला.
दोन मिनिटं दादा ऐका ना, अहो टोमॅटोचा मार्केट वेगळं आहे, आपण गुजरीत येतोय, आमचा वाद गुजरीचा आहे.
फरशी मी नेली होती नाशिक मार्केटला स्वतः उन्हाळ्यामध्ये.
अहो तो ऐका ना, मी गुजरीत मी गुजरीचं बोलतोय, तुमचं तुम्ही टोमॅटोचं बोलताय.
आता तुम्ही मग नेली नाही म्हणता मग. अहो टोमॅटो जाय ज्या वेळेला मग तिथल तिथल्या शेतकऱ्यांचा माल जर ऐकून घ्या, समजा आपले टोमॅटो बँगलोरला गेले, तिथून गाडी आपल्या व्यापाऱ्याला परवडली, त्यांनी इथं आणले, भरले, परत इथल्या शेत व्यापाऱ्याला विकली तर काय मग?
टोमॅटो बँगलोरला जातो आपला, कांदे आपले बँगलोरला जातात साहेब. दादा ऐका ना, दादा ऐका ना, दादा दादा माझा माझा वाद काय आहे?
बरं आहे का तुमचा तुमचा प्रॉब्लेम काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, तुम्हाला म्हणायचं काय, सांगायचं काय?
दोन मिनिट थांबा. सकाळी ढोबळी मिरचीचे जे कॅरेट होतं ते तीन कॅरेट तीनशे चारशे रुपयाने तीनशे रुपयानेच गेलं.
फक्त तुमचा एवढाच विरोध आहे का आमच्या गावचा माल महागात गेला पाहिजे, बाकीच्या शेतकऱ्यांचा माल स्वस्त गेला पाहिजे, एवढाच विरोध तुम्ही सकाळपासून केलेला आहे.
बरं ठीक, हा तीनशे रुपयाने.
परत एकदा उच्चार कर ना. हा काय म्हणले?
हा, तुमच्या गावचा माल महागात गेला पाहिजे, बाकीच्या शेतकऱ्यांचा माल स्वस्त गेला पाहिजे, असं बात आहे का?
हा
काही शेतकऱ्यांचा माल निवड नसतो, तुमच्या गावचा माल निवड असतो, मग त्यांचा माल महागात जाणार आहे. काही शेतकऱ्यांचा माल निवड नसतो, मग त्या पद्धतीने तुम्हाला वाटतं तोही चारशेच रुपयाला गेला पाहिजे, कसं जाईल हो दादा?
बरं आता मला एक सांगा, आता ऐका ना, हे साक्षीदार आहेत हा, एक
हलका माल हलक्याच भावात जातो,
तुमचं म्हणणं काय बा?
मिनिट ऐका ना, हे साक्षीदार.
हलका माल हलक्याच भावात जातो.
बरं ऐका ना साहेब, ऐका ना, तुम्ही सकाळी पाठीलं होते तीनशे रुपयाला जे ढोबळी मिरचीचं कॅरेट गेलं, बरोबर?
हा,
बरं मान्य आहे का?
तो माल कोणता होता? खरडा माल होता, दोन नंबरचा माल होता, वाट्यावर घालावा लागतो दादा.
अहो ऐका ना, पाचशेवाला वेगळा आहे, ऐका ना, तेच कॅरेट, तेच सोपान, तेच कॅरेट ना,
तुम्ही खा ना तो माल, मी काय म्हणतो, तुम्ही या संध्या, तुम्ही न्या खायला,
अहो आठशेने विकू दे ना, त्यात आनंद आहे, त्यात आनंद आहे.
तुम्ही तो माल तुम्ही घरी न्या, तुमची मंडळी स्वीकारते का बघा.
ऐका ना, जे सेम जे सेम तीनशे ने गेलं ते केवढ्याला माहिती साहेब?
मी काय म्हणतो, तो त्या कॅरेटचा माल तर तुमच्या घरी न्या, तुमची मंडळी तो माल स्वीकारते का हे आम्हाला सांगा.
मग तुम्हाला तीनशे रुपये कॅरेट कसं काय चाललं, नंतर शंभरला का चाललं, का मागितलं?
हा द्या, कोणी मागितलं? ज्यांनी मागितलं त्याला म्हणा ना तुम्ही, ज्याला मागितलं त्याला म्हणा ना मग.
हा हे बघा, ज्याने मागितलं त्याला बोलायचं.
हा, व्यापारी एक नाही तुम्ही उलटे पालटे बोला मग.
व्यापारी एक नाही, हजारो व्यापारी, शेकडो व्यापारी साहेब नाही. सोपान
अहो त्या बाईला नाक बोलले की इतकी इतकी बोलले त्या दोन तीन बायांना, एक जणाला अरे बा अरे तुरेची भाषा वापरते पत्रकार, पत्रकार अरे तुरेची भाषा वापरतात, डिलिंग करता का?
ओ ऐका ना, ऐका ना, रेकॉर्डिंग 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 तुम्ही आहे, रेकॉर्डिंग तुम्ही रेकॉर्डिंग ओ तुम्ही करा, तुम्हाला जे दाखवते सोपान, सरळ मुद्दा आहे, शेतकऱ्यांवरती अन्याय व्हायला नको. जर दोन मिनिट थांबा, दोन मिनिट दोन मिनिट ऐका ना, तीनशे रुपयाला जर फ्लावर जाते आणि शंभर सव्वाशेला ऐंशी रुपयाला मागितले, पुढे एक शेतकरी
शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता माझ्या संग
बसले आता फ्लावरवाला,
प्रश्न तसा नसतो गणेश शेठ, प्रॉब्लेम असा असतो, माल मालाची क्वालिटी,
बोल. एक नंबर माल आहे का मार्केटला बाहेर नेते आणि बदला इथं देते.
थांबा एक मिनिट, याला बोलू तर मग तुम्ही बोला.
माल मालाची क्वालिटी विकते. तुम्ही चांगला माल आणा, चांगल्या भावात खरेदी होणार. तुम्ही माल अ, बदला आणा, बदल्याच्या भावात खरेदी होणार. आता माझ्या दुकानाची परिस्थिती अशी आहे, क्वालिटी माल जर घेतले तर क्वालिटीत विकावं बी लागणार आणि शेतकऱ्यांनी जर माल क्वालिटी जर आणले तर शंभर टक्के त्यांना प्रॉफिट होणार.
ज्या ज्या पद्धतीनं बोललो
शंभर टक्के मला मान्य आहे,
हा,
ते तुम्ही
एक मिनिट,
मग तेच आहे.
डिलीट केलेलं आहे.
ओ एक मिनिट थांबा. ओ ओ ऐका ऐका, तुमचा शब्द ना शब्द येईल.
मी व्हिडिओ कॅसेट काढलेले आहे आता पण तुम्ही डिलीट
तुम्ही दोन मिनिट ओ डिलीट नाही करता आम्ही, ऐका ना.
नाही
हा, बरोबर.
तुम्ही आता थांबा, तुम्ही आता थांबा.
तुमच्या दृष्टीनं तुम्ही
सोयीस्कर म्हणजे ऐका ना, दोन मिनिट तुम्ही थांबा, तर तुमचं आम्ही ऐकून घेतले.
काय ऐकता, डिलीट करून टाकले, बरंच भाग डिलीट केला तुम्ही.
मला फक्त एक सांगा, तुम्ही पाहिलं का अजून काही बातमी आली काय?
नाही, थांबा, काही नाही होत.
अहो दाखवलं मला पोरांनी आता डिलीट केलं भाग बनवून
आली का? कोणता?
नाही
त्याच्यातला काही भाग.
तुम्ही थांबा, आता थांबून घ्या. मला एक फक्त सांगा, सकाळी जे फ्लावर आले त्या फ्लावरचे सोमनाथराव तुम्ही पण होते, बारा तेरा बॅगा काहीतरी असतील, तीन बॅगा चार बॅगा केवढ्याला गेला?
नाही, प्रामाणिकपणे प्रत्येक शेतकऱ्याचे वेगवेगळे भाव ठरलेले ते देणार या.
प्रामाणिकपणे सांगा. अहो ते ठरू दे ना, शेतकरी एकच, वकाल एकच.
पण ते आवक वाढल्या नंबर नंतर माल आहे ना अपडेट होत नाही. माझी विकण्याची कॅपॅसिटी दहा बॅगची आहे, काहींची दोन बॅगची, काहींची पाच बॅगची.
मी म्हणतो येस, मला मान्य आहे व्यापारी म्हणून, पण ऐका ना,
पण तर जर आवक जर जादा झाली तर त्याला कोण घेणार आहे परत बी?
पण ऐका ना, एक जर सोमनाथराव माझा एकच मुद्दा आहे, दोन मिनिटं माझा ऐका, माझा मुद्दा तोच आहे.
शेतकरी घेऊनही बसू शकतात ना मग
जर तीनशे रुपयाला पंधरा त्याने बॅगे आणलात, तीनशे रुपयाने तीन बॅगे घेतल्यात, मग दुसरी ऐंशी रुपये शंभर रुपये मागावी का हो? दहा रुपये कमी, पन्नास रुपये कमी, दहा रुपये सोमनाथराव दहा रुपये कमी, पन्नास रुपये, ऐंशी रुपये, तीनशे
पर्याय नसतोय. प्रत्येक एक मिनिट कोणी देणार आहे?
एक मिनिट, एक मिनिट.
ऐंशी कुठं?
जो शेतकरी ना इथं दीडशे रुपये बॅग विकतो तो शेतकरी थोड्या वेळाने का गाडी बाहेर लावतो आणि दहा रुपये गड्डा विकतो.
हा
इथं एक बारा गड्डे दीडशेला देतो आणि बाहेर येऊन दहाला गड्डा विकतो.
बाजार तुम्ही ना पाच वाजता या, संध्याकाळी बाईट घ्या आणि तुम्हाला बाजारचा आढावा घ्या आणि सकाळी काय विकतंय संध्याकाळी काय विकतंय एकदा फक्त चानुशा घ्या.
हा हिशोब
मग मग ऐका ना, एक मिनिट, मला मला एकच फक्त मुद्दा विचारायचा आहे.
आंबाच्या व्यापाऱ्यांची खासियत आहे आणि तुम्हाला
पहाटेला बाजारभाव जास्त होतात, उजाडल्यानंतर बाजारभाव आ ऐका नाही नाही सोमनाथराव ऐका ना, पहाटेला बाजारभाव सोन्याचे, उजाडल्यानंतर लोखंडाचे, असं का मग?
आणि संध्याकाळी अमुक त्याचं काय घरी नेऊन काय काय लोणचं घालायचं का आम्हाला त्याचं? राव आम्हाला काय वाटे लावायची वेळ येते.
सेम आहे ना?
चाललं पाहिजे ना ते माल ठेवून काय करायचं?
काय राहतंय
किती बसेल राहते आणि संध्याकाळी किती येतात काय भाव
विषय असा आहे, विषय असा आहे गणेश साहेब, विषय असा आहे की एक मिनिट, हा नाशवंत,
सांग.
प्रश्न आहे माझा,
एक मिनिट
माझा तोच प्रश्न आहे.
एक मिनिट मला बोलू द्या.
हा
विषय असा आहे की या ठिकाणी मार्केटमध्ये कोणतेही मार्केट असो, एक नंबर माल हा एक नंबरच्या भावातच विकतो, दोन नंबर माल हा दोन नंबरच्या भावातच विकतो, तीन नंबर माल हा तीन नंबरच्या भावातच विकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय की सकाळच्या पारी महागात विकतो, संध्याकाळी फार स्वस्त होतो. विषय असा आहे, समजा फ्लावरची बॅग आहे ती सकाळी तीनशेला समजा गेली, अडीचशे तीनशे रुपये आज फ्लावरची बॅग ही चांगली, ज्या फ्लावरची क्वालिटी चांगली आहे ती फ्लावर आज अडीचशे रुपये सरासरी गेलेली सकाळी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मी स्वतः अरुण आवारीची फ्लावर घेतलेली, बाळू आवारी त्यांची पण फ्लावर घेतली आम्ही सकाळी, अडीचशे रुपये सरासरी फ्लावर गेली, अडीचशे पाऊण तीनशे. परंतु काय होतं आहे की एकदा मालाची आवक जर वाढली तर मालाची आवक वाढल्यानंतर या ठिकाणी जर जर माल उरलाच तर तो शेतकऱ्याला असेल किंवा व्यापारी होलसेलवाला असेल त्याला तो कमी भाव करून देणे. कारण का संध्याकाळी जो आज आज तो जर माल ठेवला, ऐका ना, आज तो जर आज तो जर माल ठेवला, ऐका ना ऐका ना हा आज तो जर माल ठेवला तर उद्या त्या मालाची मुद्दलसुद्धा लागत नाही.
तो नाशवंत आहे ते मान्य आहे, तो नाशवंत आहे ते आम्हाला मान्य आहे.
हे बाई, असा माल घालतोय.
एक मिनटं, त्या मालाची मुद्दलसुद्धा लागत नाही. मग मग शेतकरी असो किंवा व्यापारी काय विचार करतो की यार त्या मालाची जर काहीतरी भांडवल तरी मुद्दलीच्या आत किंवा मुद्दल तरी जमा करून घ्यावा, या हिशोबाने त्याची खरेदी विक्री होत असते.
मग दोन मिनिटं ऐका, हो दोन मिनिटं, एक मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, ऐका, दोन मिनिटं थांबा.
ए अरे लय जण बोलू नका ना, लय जण बोलू नका, लय जण बोलू नका.
माझा माझा प्रश्न काय नीट समजून घ्या.
तुमच्या प्रश्न उत्तर मी दिलंय.
पंधरा बॅगांमध्ये पंधरा बॅगांमध्ये सेम वकल आहे, माल सेम आहे, तीन बॅगा तीनशे ना जातात, बाकीच्या बॅगा ऐंशी रुपयाने मागितल्या जातात शेतकऱ्यांच्या. असं का होतोय?
बदला बदला असेल तर होतोय बदला
आवक
बदला असेल तर हे बघा पुढं कोपऱ्यावर सगळे येतात का माझ्यासोबत?
बदला. अहो ऐका ना, अहो बदला माल जर असेल ना,
ऐका ना, तिथं पुढे शेतकरी बसेल आहे. चला तुमचा हा गड्डा घ्या, तो शेतकरी तिथं माल विकतोय, त्याचा बाईट मी इथं घेऊन आलो परत.
अहो बदला माल असेल ना त्याचा भाव बदल्यातच होतो.
येता चला आपण लाईव्ह, चला पुढं येता.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट एकदा माल लोकांनी घेतल्यानंतर अहो तुमचं माल म्हणणं पटतंय आम्हाला,
माझं म्हणणं काय, दहा रुपये कमी, वीस रुपये कमी, फार तर फार पन्नास, अरे तीनशे.
अहो ज्याच्या त्याच्या मर्जीचा मालक आहे, शेतकऱ्याला द्यायला परवडतं कधी कधी.
अहो पण पण ज्यांचा एक मिनिट, ज्यांचा मालच पूर्ण म्हणजे समजा समजा एक मिनिट, समजा मी मी जर माझा माल पूर्ण घेऊन बसलो, आता मला मालाची गरज नाही समजा, बरोबर की नाही? तर एखादा येऊन जर म्हणायला लागला की ही फ्लावर तू घेतो का, पण ती जर बदला जर असेल किंवा माझा जर पूर्ण घेऊन झाला असेल तर मी दोन रुपये इकडे तिकडे कमी करून मागणारच आहे ना. भाऊ तुला पडताना दे, माझा माल घेऊन झाला किंवा माल असा आहे तुला पटलं तर दे बाबा, असं एक कोणी पण बोलतं ना प्रांजळपणे. शेतकरी सुद्धा ऐका, आता गंमत अशी, इथं सकाळच्या बारी भेंडी जाते पंचवीस तीस रुपये किलो, इथं कधी कधी पस्तीस रुपये किलो पण जाते. आपलेच शेतकरी बांधव, आपलेच जे काय आपण आपण स ज्याच्या जगावर सगळं ज्याच्या ज्याच्या सगळं हातावर पोट चाललेलं आहे शेतकऱ्याच्या याच्यावर, तर तोच शेतकरी संध्याकाळच्या वेळेस इथं वीस रुपये किलो पंधरा रुपये किलो भेंडी सुद्धा आडू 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 विकतो विकतो. तरी पण तरी पण आम्ही तरी पण आम्ही सकाळच्या बारी पंचवीस तीस रुपये किलो भेंडी घेतो आम्ही.
आता ऐका सोपान सोपान सोपान, तुम्ही सोमनाथराव ऐका ना, ऐका ना, ए भाई दादा आहे, तुम्ही सगळे व्यापारी माणसं आहेत आणि शेतकरी पण आहात, तुम्ही काय वेगळे माणसं नाहीत, शेतकरी पण आहात आणि व्यापारी पण आहात, व्यवसाय पण करतायत. एक मागणी केली तर प्रत्येक मालाचा लिलाव झाला पाहिजे. बोला
हो
करा ना लिलाव परत सुरू करा ना, आम्ही तर स्वागत करतो ना.
तुम्ही येणार का दररोज लिलावाला?
मार्केट कमिटीवाले बोलून घ्या ते.
पुढं इथं काय संबंध आहे त्यांचा?
आम्ही
नाही नाही, निलाव बोलायला कोण आहे?
नाही लिलाव त्यांना मग
निलाव कोण बोलन?
मार्केट कमिटी,
तिकडे
नाही नाही, तुम्ही
निलाव कोण बोलन?
मार्केट
येणार का इथं?
हा
कमिटी.
मार्केट कमी लिलाव होते ना, लिलाव होते ना,
मार्केट कमिटी बोला ना. निलावाची शाश्वती अशी असते.
आम्ही लिलावात माल घेऊ, आम्ही लिलावात माल घेऊ.
आम्ही अडत नाही, आडतदार नाही, व्यापारी नाही, आम्ही शेतकरी म्हणून आहोत.
तुम्ही दररोज हजर राहणार का? तुम्ही हा शेतकरी
लिलाव पद्धत सुरू करा,
हा
म्हणून लिलावात माल देणार का?
लिलाव पद्धत सुरू करा, आम्हाला मान्य आहे ना.
निलाव हा
मान्य आहे ना?
हो
हा
आम्हाला मान्य आहे, पण निलाव
लिलावात माल देणार का दररोज?
आम्ही आमचं तुम्हाला आम्हाला स्वागत आहे.
बोलणारा पाहिजे.
एक नंबर एक
आम्ही बोलणार
बरोबर ना?
नंबरच्या भावात जाईल.
नाही,
मग
हा
आम्हाला आम्ही बोलणार, आम्ही बोली लावणार आहे, आम्ही खरेदी करणार आहे,
तुम्ही येणार का?
बरोबर ना?
आम्ही व्यापारी, आम्ही खरेदी करणार.
हो हो, जे कोतुळा
जी नाशिक सिस्टीम चालती, जो निलावाची वाकला
करा ना,
चालतं, जे समशेरपूरला चालतं,
हा त्या पद्धतीने करा, चालतं त्या पद्धतीने करून
करा,
चालू करा सांगा मार्केट
द्या,
चालेल ना?
कमिटी
चालेल ना आम्हाला.
त्याचं स्वागत आहे.
हा हा
आम्ही तेच म्हणतोय करा.
करा मला मार्केट कमिटी
म्हणजे त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय होणार आहे की शेतकऱ्याला त्याच्या मालाचा योग्य मोबदला भेटेल.
शेतकऱ्याला राग नको, व्यापाऱ्याला राग नको.
एक नंबर माल हा एक नंबरच्या त्याच्यात जाईल,
हो,
दोन नंबर दोन नंबरचा
दोन नंबर माल दोन नंबरच्या रेटमध्ये,
दोन नंबरला जाईल.
जाईल, शेतकऱ्याचं म्हणणं नको ना
तीन नंबर माल हा, आणि उरलेला माल काय करायचं ते
जो
आमचं म्हणणं नको.
ठरवायचं.
खराब असेल तो फेकून दिला जाईल.
हो करा ना, आमचं स्वागत आहे ना.
तुम्ही लिलाव चालू करा ना, भाव काढा त्यांना इथंच.
आम्ही मागत त्याची भूमिका. एक मिनिट, कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीने आम्हाला मागं बोलवलं होतं होलसेलवाल्या व्यापाऱ्यांना मिटिंगसाठी.
करा येऊ द्या सकाळी सगळे शेतकरी सातचा टायमिंग ठेवा, सात वाजता निलाव चालू करा. जेवढ्या जाळ्या लागेल तेवढ्या त्याच्या
त्या मिटिंगमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडलेला आहे.
हा मुद्दा आम्ही त्यावेळेस त्यांना म्हटलं आमचं स्वागत आहे. पण आता काय होतं, काही व्यापारी ॲग्री काही डिसॲग्री आहे, अशा पद्धतीने ही तळ्यात मळ्यात गंमत चालू आहे.
हम्म हम्म हम्म
त्यात पुन्हा जागेचा पण काहीतरी वाद आहे इंटरनल असं मला कळालं आहे, पण ते नेमकी काय मला माहीत नाही, मी त्याच्या खोलात शिरलो नाही.
हा बरोबर, हा हो हो
आमचं उलटं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला त्याच्या मालाचा हा भाव भेटलाच पाहिजे, उत्पादन खर्च जाऊन तो नफ्यात राहिला पाहिजे, असा आमचा योग्य आहे.
दादा, लिलाव झाला पाहिजे असं वाटतं ना आता?
हो, लिलाव बदल झाली पाहिजे,
प्रत्येक मालाचा लिलाव झाला पाहिजे.
काय म्हणतो,
म्हणजे योग्य भाव भेटायला
तुम्हाला तोटा नाही, शेतकऱ्यांना तोटा नाही.
दोन मिनिटं ऐका. लिलाव झाला पाहिजे, सगळे शेतकरी लिलाव करून देणार आहेत का तुमचे?
सगळे सगळ्यांनी
तुम्ही हमी घेणार का? तुम्ही हमी घेणार का?
दोन मिनिट थांबा. ज्याला लिलाव करायचा तो माल, ज्याला लिलाव करायचा तो माल आणील, ज्याला नाही करायचा तो तिकडे फेकून देईल.
तुम्ही हमी घेणार का सगळे लिलाव? नाही नाही, तुम्ही हमी घेणार का?
नाही नाही नाही, मग तो इकडे आणून
पत्रकार म्हणून तुम्ही हमी घेणार का?
लिलावात माल ठेवला पाहिजे.
आम्ही लिलावात माल घेऊ, तुम्ही हमी घेणार का त्याची?
पक्ष
ठेवला बी पाहिजे, त्याची
सगळ्या शेतकऱ्यांची
बदलता कामा नाही.
जबाबदारी.
बाजार समितीमध्ये ज्या शेतकऱ्याचा, ओ मी बोलतोय, हा घेतो मी, चला ओ घेतो.
सगळं नाही नाही, तुम्ही हमी बाजार समिती हमी घेणार नाही. तुम्ही सकाळ या, तुम्ही सकाळ सकाळ
सगळा माल
बाजार समितीमध्ये इथं कुठं हे आमचा आठवडे बाजार आपल्या सगळ्यांचा गुरुवारचा आहे.
दुपारी लिलावात तिथंच भरवा, बाहेर नाही.
बाजार समितीमध्ये सगळ्यांचा माल
मग शेतकरी तिकडे घ्या, मग निलाव
शेत हा सगळं
हा तिकडं लिलाव
तिथं, हा
सगळं तिकडे घ्या,
तिकडंच, हा
घ्या तिकडे
सगळं तिकडे शेतकरी.
चालेल ना,
काय अडचण नाही मार्केट कमिटी.
आबा शेतकऱ्यांना बी तिकडे. हा, एक शेतकरी इथं आला नाही पाहिजे.
मान्य आहे ना? हो, ते गुरुवारच येईल, तो गुरुवारच येईल, गुरुवारच येईल.
तुम्ही त्याची हमी घेणार? एक शेतकरी इथं नाही आला नाही.
हा गुरुवारचं येऊ द्या नाही,
बुधवार गुरुवार इथं, पण उद्यापासून एक शेतकरी इथं नाही आणायचं तुम्ही मार्केट कमिटीला.
बाकी गुजरीत येतील, बाकी गुजरीत येतील, बाकी गुजरीत येतील.
चालेल? तुम्ही तुम्ही त्याची हमी घेणार?
हो घेतो,
हा पहा बरं,
गुजरीचा निलाव पद्धत करून
बाकी गुजरीत येतील.
नाही घेतल्यावर तुम्ही पत्रकार सोडणार?
हो सोडणार.
हा बार चाल झाली.
बाकी गुजरीत येतील.
हा गुजरात नाही मार्केट कमिटीवर मार्केट लिलाव मार्केट कमिटी
हा नाही गुजरीत लिलावाला, लिलावाला, लिलावाला तिकडं,
हो,
शेतकऱ्यांचा लिलाव मार्केट कमिटी लावा
लिलावाला तिकडं.
एक मिनिट
हा
शब्द शब्द बदलू नका.
याच्यामध्ये ए ऐका एक मिनिट याच्यामध्ये
जर
मी बदलत नाही.
हॅलो ए एक मिनिट एक
झालं तर तुम्ही पत्रकार सोडलीच पाहिजे.
हो सोडतो.
मिनिट एक मिनिट याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रशासन ठीक आहे, ही एक गोष्ट आहे, व्यापारी हा एक घटक आहे, शेतकरी हा जो घटक आहे तिसरा, या तिन्ही घटकांच्या जे सुमध्याने गेल त्या पद्धतीने मार्केट चालावं असं माझं म्हणणं आहे.
हा
व्यापाऱ्याचा पण तोटा नको, शेतकऱ्याचा पण नको, प्रशासना पण त्यांच्या गोष्टी घ्यायला पाहिजे. या तिन्हींचा एक सुमध्य म्हणून एक सगळ्यांनी हा याच्यामधून तिघांनी पण एकमेकांचा विचार करून निर्णय
त्यांच्या स्टॉलवरून त्यांचा धंदा होऊ द्या, थोडं थोडं बाकीचे लोक बाजूला व्हा, आम्ही आहे तिथं थोडं बाजूला. हा
चला दहाला किलो, दहाला किलो, दहाला किलो बा.
घ्यावा, त्या निर्णयाचा आम्ही व्यापारी सगळे स्वागत करू.
दहाला किलो, दहाला किलो, दहाला किलो किलोवाल्याला दहा किलोवाल्याला दहा आहे.
आमचं म्हणणं स्वप्न एकच आहे, व्यापारी पण शेतकरीच आहेत. एखादा माल पिकवत असेल, दोन माल विकत घेऊन इथं स्टॉल लावत असेल, वाद तो नाही.
चला दहाला किलो, दहाला किलो तांबटे
म्हणणं काय, जे काही गोष्टी होतात शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये होत आहेत.
बरोबर आहे, हा
व्यापारी पण आपलेत, शेतकरी पण आपलेत, पण
बरोबर आहे, हा
दहाला किलो, दहाला किलो.
शेवटच्या अंतिम टप्प्यात जो अन्याय स्वपन होतोय तो व्हायला नको
हा बरोबर आहे.
नाही,
फक्त.
नाही नाही, पण आता विषय असा आहे,
कुठल्या प्रकारे होत नाहीये शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना एकदा तुम्ही चांगल्या समजपणाने विचारा आणि मग त्यांच्या निर्णयाला मान्यता द्या.
हा प्रश्न काय आहे
आणि ते जर म्हणले निलाव पद्धत करायची, त्यांनी त्यांचा सर्रास माल निलाव पट्टीला लावावा, आम्ही मागण्या करू, आम्हाला पटलं तर घेऊ, नाही तर आम्ही सोडून देऊ.
ठेवा जे सगळ्यांनी हा
नक्कीच
सगळ्या आणि सोपं काम आमचं.
या ठिकाणचे जे काही आपले व्यापारी बांधव आहेत त्यांचं एक मत
सोपं आहे.
हो, हे म्हणले दहा रुपये
आहे.
या ना इकडे
किलो.
नाही दादा, दादा
तांबट आहे ना, दहाला किलो या ना,
दोन मिनिटं ऐका ना,
नाही नाही ऐका ना,
दहाला किलोवाले आहे ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ते म्हणले दहा रुपये किलो, ऐका, ते आता माझ्या तिकडे.
एका इकडे तांबट आहे दहाला किलो. या इकडे
माईक सोडा, माईक सोडा.
ते म्हणले आता तिकडे येईन येईन ते कस काय करावं.
नाही, ऐका ना, ऐका ना. गुरुवारचा दिवस आहे, ज्याला परवडेल त्यांनी स्टॉल लावलाय, ज्याला परवडेल त्यांनी घ्यावं किंवा नाही घ्यावं.
तुम्ही ऐकून घ्या आवारी पाटील, दोन मिनिटं ऐकून घ्या.
ऐका ना, हा वादच वेगळा आहे.
वादाचं नाही विषय, वादाचं नाही.
सकाळी ज्यांनी माल घेतला त्यांनी तोट्यात घेऊ दे किंवा नफात घेऊ दे, ते बिचारे कसे असू दे, व्यवसाय त्यांचा तो वेगळा आहे. ज्याला परवडेल तो माल घेईल.
त्यांना आपण काहीच म्हणणं राहिलं, आपण त्यांना म्हणलो तुम्हाला आम्ही काही
नाही नाही, माझं एकच म्हणणं आहे साहेब, साहेब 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 दोन मिनिटं. एम एच मराठीच्या माध्यमातून एकच म्हणणं आहे, व्यापारी बांधव आहेत, ते अकोले तालुक्यातील आहेत, ते पण शेतकरी आहेत, ते पण सगळे आपण एकच आहोत.
ते आपलेच माणसं आहे ना सगळे, हे काय लोकच आहे.
पण एक वाद होतोय, काय होतोय का, अंधारामध्ये तीनशे रुपयाला जे कॅरेट जातं ते उजाडल्यानंतर शंभर रुपयाला ऐंशी रुपयाला मागितलं जातं. मग ती बॅग असू दे नाही तर काही असू दे, बाजारभाव पाडले जातात. असा हा जो सातत्यानं आरोप होतोय. बाजार समिती जे आपल्या अकोले तालुक्याची आहे, जसं कोथरूडमध्ये जे काही लिलाव पद्धत होती तशी लिलाव पद्धत ही अकोले तालुक्यामध्ये, अकोले शहरामध्ये आपल्या बाजार समितीमध्ये अकोल्याची व्हायला पाहिजे. व्यापाऱ्यांवरती आणणे नको, शेतकऱ्यांवरती आणणे नको. एक नंबरचा मा एक नंबरचा जर चांगला माल असेल त्याला एक नंबरचा बाजारभाव मिळाला पाहिजे, आणि जो तीन नंबरचा आहे, जो खराब आहे त्याला बाजारभाव मिळणार नाही. सरळ सरळ उदाहरण आहे. आणि दुसरी गोष्ट एक अशी, बाहेरचा जो काय माल येतोय मनोपल्ली त्यांनी पण करू नये. तुम्हाला हे मान्य ना?
बरोबर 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 मान्य आहे आम्हाला.
नाही, आम्हाला मान्य आहे, आम्ही त्यांच्या सहमत आहे. आम्ही शेतकऱ्यांचा तोटा होऊन देणार नाही.
मला मी इकडे बोलतोय.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या बी आम्ही कंट्रोल नियंत्रणात बसून टाकू, काय लोड घेऊ नका.
हा
आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या मनावर चालू द्या.
हा
सगळ्यात मेन आमचं पहिल्यापासून म्हणणं तेच आहे, प्राधान्य तेच आहे.
शेतकऱ्याला आमचं प्राधान्य पहिल्यापासून आहे.
मिनिट, जर समजा आपल्या इथं जर मिरची कमी झाली, शेतकरी आणून कुठून देईल?
साहेब, लिलाव होतो, मिरची आणता येते.
हा ठीक आहे, तसं नाही.
हा हा, ऐका ना, ऐका ना साहेब,
नाही नाही, यांचं काय
एक काम करा,
नाही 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 नाही, लिलाव होतो, मिरची आणायची.
म्हणणं अहो, उद्या, अहो नीला उद्या मला त्याचा वाद नाही, पण माल जर शॉर्टेज झाला तर हा कुठून आणायचा?
त्या बाहेरच्या गाड्या येणार आहे.
साहेब, तिकडे लिलाव तुम्ही करायचा, तुम्ही इथं आणायचा नाही.
ऐकून घ्या आज.
शेतकरी लाल मिरची घालून कालून करतील,
हो, ऐका ना, ऐका ना दोन
हा,
आपल्याला पर्याय राव.
मिनिटं आमचं तर उद्या
बारीक मीठ संपलं तर खडे मीठ खाऊ,
ऐकून घ्या.
असं नाही होत, असं नाही होत,
अहो भात जर संपले तर ज्वारी खाऊ, पर्याय शेतकरी आपण.
असं असं नाही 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 ते होत, पण आहे ना, माल जर शॉर्टेज
एका या ठिकाणचा हा
केंद्र सरकारने एक निर्णय घ्यायचा. कांदा कसा किलो आहे? दहा रुपये किलो. शेतकऱ्यांनी मातीत जायचंय का? त्यांचं काम नाही का निर्णय घ्यायचा वर? दहा रुपये किलो नाही कांदे आज. हा काय करायचं शेतकऱ्यांनी?
तो तो बरोबर आहे.
मरायचं का? फाशी घ्यायची का? फाशी घ्यायची का लोकांनी? हा
तसा एक शेतकरी कांदा शेतकरी संपलाय उत्पादक
मग तेच सांगू राहिलो ना मी, दहा रुपये किलो ने कांदा ये, मग काय करायचं?
कांदा शेतकऱ्यामधून शेतकरी भाजीपाल्यामध्ये वळालाय, तुम्ही तिथं पण
अहो मग तेवढे आवक वाढणार ना, वळू द्या, पण वाढणार ना,
ओ भाजीपाल्यामध्ये वळून द्या, पण शेतकऱ्याला आज काय इन्कम आहे? काय फाशी घ्यायची पाळी आली.
मालाची लागली
हात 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 सोड
ऐका ऐका
पाहिजे ना.
ना, बोला बोला
ऐका ना, माझी ना सर्व शेतकरी आणि ना आपले जे आता बाजारभाव म्हणजे जे विकणारे आहे आपले व्यापारी बंधू, हा सर्वांना विनंती का त्यांनी सर्वांनी शेतकरी बंधूंसंग ना समन्वय राखून एक कसं आहे, बाजारभाव आहे ना ना का शेतकऱ्यांना तोटा नको आणि आपले व्यापारी बंधूंना तोटा नको, ह्या
व्यापारी बांधव पाय थोडंसं
नाही नाही मामा, क्वालिटी मालाचे पैसे भेटताय.
हिशोबाने. अहो क्वालिटी मालाचे पैसे भेटणार बरं का, क्वालिटी मालाचेच पैसे भेटतात कधी पण शेतकऱ्यांना.
त्यांना त्यांना बोलू द्या ना.
पण एक आहे, तुम्ही जर शेतकऱ्यांना जर नडवणार असाल ना तर हे तुम्ही चुकीच करू राहिले, एवढं मात्र तुम्हाला मान्य करावं लागेल
त्यांना बोलू द्या, तुम्ही बोललेत ना, त्यांना बोलू द्या आता.
बरं का.
नाही नाही बोलून द्या आम्हाला, बोलून द्या.
पण ज्यावेळेस शेतकरी ऐका ना, ज्यावेळेस शेतकरी ना आपला माल अकोल्या मार्केटला घेऊन येतो आणि एक माल जास्त झाल्यावर तुम्ही व्यापारी ना तो बाजारभाव पाडतात, मग इथं शेतकऱ्यांची कुठंतरी ना नाही नाही इथं कुठंतरी शेतकऱ्यांची ना तुम्ही ना हे करतात, म्हणजे शेतकऱ्यांचा बाजारभाव पाडणं म्हणजे.
पाडला जात नाही, ते पुढे विक्री बी त्या पद्धतीने.
हीच भावना अकोले तालुक्यातील शेतकरी असेल आणि व्यापारी वर्ग असेल, सगळे आपण एकच आहोत, पण एकामेकाला कधी तोटा होणार नाही ही भावना ठेवून भविष्यामध्ये कशी सुधारणा आपल्याला साहेब करता येईल यासाठी सगळ्या व्यापाऱ्यांनी प्रयत्न करावेत आणि शेतकरी सुद्धा चांगला माल तुम्हाला देतील. आणि जे फुकट खाऊ पगारावाले आहेत त्यांचं लय बनाव घेऊ नका साहेब.
तुम्ही संध्याकाळी पाच वाजता एक बारी घ्यायला या आमदार, तुम्हाला कळेल सत्य परिस्थिती काय.
नाही नाही ऐक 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 नाही नाही दोन मिनिटं. जे फुकट खाऊ जास्त ज्यांना लाखोचे पगार आहेत ना ते कवडी बोलवा त्याला म्हणावं भाऊ आमचा माल घेऊ नको.
एवढं तांबट दहाला किलो दे म्हणतो.
मला एक म्हणायचं आवारी पाटील, मला एक म्हणायचंय, ग्रामपंचायत दररोज दहा रुपये तुम्हाला किती, बरोबर आहे ना? नाही नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून ऐकून घ्या.
हा हा
तशी त्यांनी व्यवस्था करायची नाही इकडं. जे व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील त्यांची व्यवस्था तशी करून द्यायची ना, मग तुम्ही घ्या ना.
सगळं भारी आहे इथं खाली, सगळं भारी आहे.
मग
आता नगरपंचायतनं सोय केली साहेब.
काय सेवा केली आहे का त्यांना, आहे का ऊन लागत काय त्यांनी हे करायचं ना.
मरणाचं ऊन लागतंय, पालकाच्या बांधाच्या खाली पाणी येत.
हा आठवडे बाजार आहे, हा रोजचा नाही.
दोन मिनिटं ऐका, बाकीच्या मार्केटला जा ना तुम्ही, काय सोय काय पहा ना तुम्ही.
गुजरीमध्ये यांची सोय केली साहेब, गुजरीमध्ये सोय केली यांची साहेब.
गुजरीत जाऊ द्या, आपल्या ता आपल्या तालुक्यात द्या सोडून, हो आपल्या तालुक्यात द्या सोडून.
आपला आठवडे बाजार शेतकऱ्यांचा आहे साहेब. आठवडे बाजार फक्त यांना दिले, नियमावरती गेल्यानंतर मग ते खूप खोल जावं लागेल.
आवारी पाटील तुम्हाला एक ऐकून नाही नाही जाऊन द्या, खोल जाऊन द्या.
या ठिकाणचे जे काय आहेत
ऐका ना, मला एक बोलायचं.
नाही नाही बरोबर आहे
हॅलो, मी
कसं आहे ना,
तुम्हाला, आहे का
आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढं ऐका ना, मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढंच बोलू इच्छितो
तसं भानगड अशी आहे, हा बाजार आहे ना,
अहो ऐकून घ्या, तसं नाही तुम्हाला तुम्ही काय तुम्हाला दर
का जे शेतकरी आपल्याकडे माल आणतात आपल्या मार्केटला इथं बाजार तळाव आणि मार्केट कमीचं त्याच्यावर काही
थोडं माग, थोडं माग, थोडं
लागत
जर नियोजन असेल शेतकऱ्यांचं आणि मार्केट कमिटीचं, आणि त्याबद्दल मार्केट कमिटीनं सांगायला पाहिजे का शेतकरी जेवढे माल आणतात आणि त्याबद्दल जे व्यापारी माल घेतात म्हणजे रास्ता भावात शेतकऱ्यांना भेटतोय का नाही भेटत, हे मार्केट कमिटीनं ठरवायला पाहिजे.
हा तालुक्याला ना ऐका, तालुक्याला
आणि एक शेतकरी
एक मिनिट आता, एक मिनिट आता शेवट करतोय.
बोलूनच नाही.
सगळ्यांचं म्हणणं आलंय, व्यापारी बांधवांचं म्हणणं आलंय, शेतकऱ्यांचं म्हणणं आलंय, आमचं पण म्हणणं आलंय आणि मी पण शेतकरी आहे, माझं पण म्हणणं आलंय.
दोन मिनिटं, दोन माझ्याकडे द्या, दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्ही आहे.
एकच सांगायचं, जे काही बाजार समिती अकोले तालुक्यातील जे आहे बनवताच ठिकाणी जे काही सभापती आहेत त्यांना एकच विनंती आहे, जसा तुमचा कोथरूडमध्ये जो काही लिलाव होतोय तसा लिलाव पाठेल तुम्ही चालू करा आणि तो तुमच्या जागेत करा.
एक मिनिट, बर का, जो निलाव जो आहे तुम्ही मानत्या, आता इथं कुतुळ गावचे आमचे मार्केट कमिटीचे पावती अधिकारी आहे, त्यांना विचारा, तो निलाव मार्केट कमिटीला होतो.
आवारी पाटील, एक मिनिट,
तो माल निलाव कोणता होतो? तो कल्याण, भिवंडी अशा ठिकाणी गाड्या भरता. तुमच्या इथं भरणार आहे का?
आठवडे बाजार, आठवडे बाजार
इथं भरणार आहे का? हा, तो माल विक्रीला जातो बाहेर. म्हणून
तालुक्याला नेतृत्वच राहिलं नाही.
एक एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा.
एक मिनिट, बाजार लाईनला बाजार तो भरत नाही.
हा हम्म
तो निलाव पट्टीचा जो माल आहे कल्याण, भिवंडी, मुंबई अशा ठिकाणी तो माल जातो, म्हणून तिथं तो निलाव पद्धतीने सर्रास चालतो.
हम्म
आणि तुम्हाला जर इथं जर माल जर निलाव पद्धत करायची असेल अकोल्याच्या व्यापाऱ्यांबद्दल तर आमची आग्रहाच्या विनंती आहेच आहे, पण तुम्ही जो हा जो माल
हा मला एक सांगा ना स्वपनराव, इथं तशा गाड्या भरतात का हो?
नाही भरती वाहू द्या ना, मग आम्ही
मग होऊ दे ना लिलाव.
आणा ना तुम्ही, तुम्ही आणा ना व्यापारी, आणा ना बाहेरचे, बाहेरचे व्यापारी आणा ना तुम्ही लिलावाला आणा,
तेवढ्या मग आम्ही तुम्ही आम्ही त्याच हिशोबात आहे. बाहेरचे व्यापारी बी आले पाहिजे. तिथं आज कल्याणचा व्यापारी आहे, तिथं मुंबईचा व्यापारी आहे कुतुळमध्ये, हा यांच्या गाड्या भरा त्या समशेरपूरला नाशिकचे व्यापारी आहे, ही आपल्या भागातला माल नाशिकला जाऊन विकला जातो.
द्या त्यांच्या गाड्या भरून.
तिथले वाटाणे बिटाणे इथं नाही आहेत. हे लोकल मार्केटला आम्ही बाजार करी व्यापारी या मंडळातून बसवतो आणि ते व्यापारी बसतात ते आडत व्यापाऱ्यातून बसवतात. मग कसं करायचं सांगा मग.
बर बोला साहेब.
बरं एक काम करा, आता नदीला मरणाचा पूर आला होता,
आणा तेवढा माल इथं, इथून मुंबईच्या गाड्या चालू करतो.
हा
बरोबर आहे ना? मधी मग दिवाळीच्या वेळेत तुम्हाला पाणी सोडाय काय अडचण होती? म्हणजे अतिरेकपणा आणि हुकमशाही चालू की इथं. दोन मिनिटं जाऊन द्या, तो ऐकून घ्या, ऐकून घ्या, बरोबर आहे ना?
बरं ऐका ऐका, तो मुद्दा वेगळा आहे, ऐका ना
ऐकून घ्या तुम्ही.
तो मुद्दा वेगळा,
म्हणजे हो दोन
तो मुद्दा ऐका ना
तो मुद्दा वेगळा आला.
मिनिटं ऐका हो जरा, दोन मिनिटं ऐका ना
दादा, ऐका ना दादा, दादा ऐका ना.
तो आवाज नाही उठवायचा. अहो, स-
शेतकरी या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो,
तुमचं झालंय आता, तुमचं झालंय आता.
तो बी आवाज उठवायला पाहिजे ना पाण्याचा.
व्यापारी व्यापारी आपले बांधव असतील ते आपले आहेत, जे शेतकरी आहेत ते पण, एक मिनिट, जे शेतकरी आहेत ते पण आपले आहेत.
आपले बांधव आहे ना, तुमच्याबद्दल काय बोललो का आम्ही? वाईट बोललो का?
अगदी शेवट करतोय, सगळ्यांचं म्हणणं एकच आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, आम्ही पण व्यापारी आहोत, पण शेतकरी व्यापारी आहोत आणि शेतकरी माल आज विकतो, एखादा माल घेऊन पण विकतो, सगळे एकच आहे.
अहो, तुम्ही
इथं बाहेरचा व्यापारी कोणी आयात केलेला नाहीये, हे सगळे तालुक्यातले आहेत. परंतु एकच सगळ्यांना विनंती आहे, गुन्हा गोविंदानं प्रत्येकाला कसा फायदा होईल, व्यापाऱ्यांना एक रुपया मिळाला तर ते व्यापार करतील, शेतकऱ्याला एक रुपयाचा फायदा झाला तर तो शेतकरी जगेल. हीच इच्छा, हीच भावना दोन्ही बाजूने जर ठेवली तर दोन्ही बाजू आज पुढं जातील, हीच भूमिका आता यापुढं समोर येते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.